ही 2-5 वर्षे अशीच निघून जातात, आपल्याला गेलेली कळत नाहीत. पदं येतात जातात, अनेकांनी आमदारक्या भोगले किंवा खासदार झाले, अनेक पदं आपणही सरपंच, जिल्हा परिषद सदस्य झाला, पण आपल्या तालुक्याचा हे भविष्य आपल्याला निश्चितपणानं बदलावायचं आहे, पुढे घेऊन जायचं आहे. आपल्याला अनेक या तालुक्यामध्ये पाण्याचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, उजनीचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. उजनी 6 महिन्याच्या आतमध्ये खाली होते. तर आपल्याला 11 पैकी जयंत पाटील साहेब या ठिकाणी 10 आमदार बदलायचे आहेत आणि ती ताकद निश्चितपणानं मोहिते पाटील कुटुंबाकडे आहे आणि आपण या जिल्ह्यामधले हे 10 आमदार या ठिकाणी बदलू आणि त्यामध्ये बदल होणार आहे. मी गेली <clears throat> महिना 2 महिना सातत्यानं प्रवास करतोय. धैर्यशील भैया सुद्धा रात्रंदिवस पळतायत, सगळ्या जिल्ह्यामध्ये चौफेरपणानं ते सुद्धा त्या ठिकाणी वेळ देत आहेत, लोकांनाही वेळ देत आहेत. आज आपले कुणीही आमदार नसल्यामुळं त्या ठिकाणी जनतेची कामं करतायत, परंतु आपण या जनसुराज्य यात्रेच्या निमित्तानं आपल्या तालुक्यामध्ये फार मोठा कार्यक्रम घ्यावा किंवा फार मोठं काय करावं अशी परिस्थिती नाही. आपल्या तालुक्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ तुतारी पिपाणी धरलं तर इकडं 80,000 आणि तिकडं 13 + 3 म्हणजे 16,000, एका तालुक्यामध्ये आपल्या 96,000 मताचं लीड आहे. आणि ती त्या परिस्थितीमध्ये जवळजवळ आपल्याच तालुक्यामध्ये, इतर तालुक्यामध्ये त्यांनी 15-16 कोटी रुपये खर्च केले, पण आपल्या तालुक्यामध्ये जवळजवळ 26.5 कोटी रुपये त्यांनी खर्च केले आणि त्यांना इथून लीड कमी करायचं होतं, एक का होईना पण मत जास्त घ्यायचं होतं. पण आपण सगळे खंबीरपणानं लढला, उभं राहिला ताकदीनं. पवार साहेबांची विचार जयंत पाटील साहेबांनी <clears throat> जो गेली 6 महिने पिंजून काढलं होतं आणि जयंत पाटील साहेबांनाही मी 6 महिन्यापूर्वी जयंत पाटील साहेबांना मी पहिला SMS पाठवला होता की पाटील साहेब की उमेदवारी धैर्यशील मोहिते पाटलांना तुम्ही द्या आणि तर आणि तरच जयंत पाटील साहेबांना आश्चर्य वाटलं, असं कसं आणि तुम्ही काय करणार, निश्चितपणाने मी सुद्धा सोबत आहे. अशा प्रकारचा मेसेज जयंत पाटील साहेबांना पाठवल्यानंतर त्यांनी शंकरनाना, प्रकाश बापू यांना सुद्धा दाखवला की उत्तमरावचंही हेच मत आहे. आणि ज्या वेळेला विमान आलं त्याच दिवशी जयंत पाटील साहेब इथं धैर्यशील भैयांच्या प्रवेशाला होते. त्यावेळी त्यांनी ठामपणानं सांगितलं की त्यांनी मला शब्द दिलेला आहे, ते आपल्याला सोडून जाणार नाहीत. आणि एकदा ठरलं की आपण जीव तोडून, मी धैर्यशील भैयांना सुद्धा सांगितलं होतं, जयंत पाटील साहेबांनाही सांगितलं होतं की काय असेल माझी 5 मतं घरातली, पण मी प्राणपणानं तुमच्या बरोबर आहे. मतं किती कमी येतील जास्त येतील त्या त्या काळातला किंवा त्या त्या माहोलमधला तो विषय राहतो, परंतु आम्ही चांगल्या पद्धतीने निवडणूक करू शकलो आणि याचा परिणाम Solapur मतदारसंघावरती मोठ्या प्रमाणावरती झाला. आपण एकत्र आलो. माळशिरसची ही लोकसभा तुम्ही जिंकली हा मेसेज या ठिकाणी सांगली असेल, बारामती असेल, Solapur असेल, या ठिकाणी तीव्रतेनं गेला आणि त्याचा रिझल्ट सुद्धा चांगल्या पद्धतीनं आला. जयंत पाटील साहेब अजूनही 3 महिने त्यांचा हा प्रवास, ही घोडदौड, रात्रंदिवस त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही, पण जयंत पाटलांसाठी आपण शुभेच्छा देण्यासाठी हे शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांचं हे कष्ट निश्चितपणानं माळशिरस तालुका असेल, Solapur जिल्हा असेल, वाया जाऊ देणार नाही, एवढंच या प्रसंगानं सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.